Yes, hello everyone, I am Kajal Randive. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज तुमच्यासाठी खूप मोठी न्यूज घेऊन आलेली आहे मी. ती न्यूज अशी आहे की शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो जाहीर झालेला काय, तर तुम्हाला तयारीला लागायचं आहे की नाही. ही जी आनंदाची बातमी, ही जी दुसऱ्या टप्प्याबद्दलची जी आनंदाची बातमी आहे ती आनंदाची बातमी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो आपलं हे जे Teacher Factory हा जे चॅनल आहे यावर शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल जी काही न्यू अपडेट आहे, जी काही नवीन व्हिडिओ आहे ते सगळे तुम्हाला अपलोड केल्या जातील आणि अगदी व्यवस्थितपणे तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून कोणताही जी आर, कोणतीही न्यू अपडेट तुमच्याकडनं गेली नाही पाहिजे. ठीक आहे, सो या दुसऱ्या टप्प्याबद्दलची जी माहिती आहे ती तुम्हाला मी देणार आहे. जास्त काही वेळ तुमचा घेणार नाही, अगदी शॉर्टमध्ये जे महत्वाचे ते तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, बघा दुसऱ्या टप्प्यात दहा हजार शिक्षक भरती, किती दहा हजार शिक्षक भरती असणार आहे दुसऱ्या टप्प्यात. जाणून घ्यावं नक्की काय आहे ते. ठीक आहे, पवित्र संकेतस्थळामार्फत शिक्षक भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात दहा हजार शिक्षकांची भरती करण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना संधी मिळणार आहे. तुम्हाला संधी मिळणार आहे. ठीक आहे, सो शिक्षण विभागाची आढा आढावा बैठक राज्य मंडळात झाली. त्यानंतर भुसे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शिक्षक भरतीसाठी सचमान्यता तसेच पट पटपडताळणी करण्यात येणार आहे. त्यातून नेमक्या किती जागा रिक्त आहेत त्याची निश्चिती करा करण्यात येईल. सो त्यानंतर भरतीमधील नियुक्ती प्रलंबित असल्याना असलेल्यांना संधी देण्यात येणार आहे व त्यानंतर जे रिक्त जागा आहे त्या रिक्त जागांवर नवीन शिक्षक भरती करण्यात येणार आहे. सो असे भुसे यांनी सांगितले. शिक्षक भरती संदर्भात शिक्षण आयुक्त संचिद्र प्रताप सिंह यांनीही सूचना दिलेल्या आहेत. ठीक आहे, सो याच्यामध्ये तुम्ही एक बघू शकतात की जी बिंदू बारामती अद्ययावत करून रिक्त पदे भरण्यासाठी कार्यवाही करण्यात येणार आहे. ठीक आहे, सो आपली ही जी शिक्षक भरतीची जी महत्वाची अपडेट जी होती, जी दुसऱ्या टप्प्यातली जी शिक्षक भरतीची मेन जी एक बोलतात ना इम्पॉर्टंट जी माहिती होती ती तुम्हाला ते सांगितलेलं आहे. सो बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्यासाठी कार्यवाही करण्याचे स्पष्ट केले आहे. ठीक आहे, म्हणजे हा जो दुसऱ्या टप्प्यातली जी दहा हजार शिक्षक भरती आहे त्याला लवकरच एक बोलतात ना एक चालना मिळणार आहे. तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यासाला लागायचं आहे, वेळ वाया घालवायचा नाहीये. आपली पूर्ण टीम आहे, एक्सपर्ट टीम, तुम्हाला पूर्ण तुमच्या यशापर्यंत पोहोचून देण्यासाठी. ठीक आहे, कोणतीही अपडेट असेल पटकन आपल्या या चॅनलवर मिळणार. ठीक आहे, तर तुमच्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी आपली बॅच सुद्धा आहे, टेटची बॅच, ही बॅच चालू आहे, सर्व विषयासहित आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Call करा. ऍडमिशन, टेस्ट सिरीज, नोट्स जे काय what ever it is तुम्हाला या सर्व नंबरवर मिळून भेटणार. ठीक आहे, सो या नंबरवर कॉल करा आणि ऍडमिशन अगदी व्यवस्थितपणे करून टाका. ठीक आहे, सो नक्कीच I hope तुमच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. स्वतःला अपडेट राहण्यासाठी, नवीन जी आरची माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला नक्कीच आपलं Teacher Factory हा जो प्लॅटफॉर्म आहे याला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आणि नक्कीच माझं रोज दुपारी बारा वाजता इंग्लिश या विषयाचं लेक्चर होतं टेटसाठी, तो सुद्धा तुम्हाला न चुकता अटेंड करायचा आहे. ठीक आहे, सो नक्कीच आता मी थांबत आहे इथे, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much, bye.